नोटबंदी झाली तरी निवडणुकात वाटण्यासाठी हा रोख पैसा येतो कुठून, असा सवाल आमदार भास्कर जाधव यांनी उपस्थित करून अन्याय आणि भ्रष्टाचाराविरोधात लढा, न्यायाची चाड बाळगा, जबाबदारीचं भान ठेवा आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी कामाला लागा, असं आवाहन आमदार भास्कर जाधव यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणी मेळाव्यात केलं. शिवसेना जिल्हा कार्यकारिणीची बैठक आज कुडाळ महालक्ष्मी हॉलमध्ये झाली. शिवसेना ठाकरे सेनेचे नेते खासदार अरविंद सावंत आणि आमदार भास्कर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी अरुण दुधवडकर, गौरीशंकर खोत, वैभव नाईक, परशुराम उपरकर, सतीश सावंत, बाबूराव धुरी, संदेश पारकर, नितीन वाळके, जान्हवी सावंत, श्रेया परब, अमरसेन सावंत, मंदार शिरसाट, सुशांत नाईक, बबन वोवटे, अतुल बंगे, संदेश निकम, नीलम पालव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कणकवली नगराध्यक्षपदी निवडून आल्याबद्दल संदेश पारकर यांचा सत्कार करण्यात आला. तसंच ठाकरे सेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ठाकरे सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात यावेळी काय म्हणाले शिवसेना पदाधिकारी.
परवाच्या दिवशी एकवीस तारखेला नगरपालिका आणि नगर परिषदांचा रिझल्ट आला, निकाल लागला आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आपले सहकारी, जे आपल्या पक्षाचे उमेदवार निवडून आले, कणकवलीचे नगराध्यक्ष म्हणून संदेशजी पारकर देखील निवडून आले. जे निवडून आले त्यांचं देखील आणि जे निवडून आले नाहीत परंतु त्यांनी एका बलाढ्य शक्तीसमोर, भ्रष्टाचारानं कमवलेल्या पैशासमोर, सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करून लोकशाही संपवण्याचा ज्यांनी विडा उचललाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सन्मानच राखायचा नाही, त्याची जेवढी म्हणून कुचेष्टा करता येईल तेवढी करायची. नावाला फक्त निवडणूक आयोग हा विरोधकांना त्रास देण्याकरता आहे, परंतु सरसकट सर्वांना समान न्यायानं वागवण्याचं काम जो निवडणूक आयोग करत नाही, प्रचंड अशा प्रकारचा दोन नंबरच्या पैशाचा ओघ वाहत होता आणि अशा पद्धतीनं सगळी प्रतिकूल परिस्थिती असताना जे जिंकले त्यांचं सुद्धा आणि जे हारले त्यांचं सुद्धा अभिनंदन करण्याकरता मी या ठिकाणी आलो. त्या सगळ्यांचं अभिनंदन अभिनंदन करण्याकरता, त्यांना धन्यवाद देण्याकरता, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्याकरता आम्ही जाणीवपूर्वक अरविंदराव सावंत आणि मी या ठिकाणी जाणीवपूर्वक आम्ही उपस्थित आहोत. बांधवांनो, भगिनीनो, ऐन निवडणुकीमध्ये मी आलो होतो.
आज सुद्धा रस्त्याला येताना बघितलं तर छोटी छोटीशी चुणूक दिसते की सर्वसाधारणपणे निवडणुकीच्या कालावधीमध्ये सरकारी एखादा इलेक्ट्रिक पोल असेल, एम एस ई बीचा पोल असेल, टेलिफोनचा पोल असेल, सरकारी मालमत्ता असेल तर त्याच्यावर कुठल्याही पक्षाचा झेंडा लावता येत नाही. निवडणूक आचारसंहिता इतकी कडक असते की आपल्या घरावर, स्वतःच्या घरावर आपल्या उमेदवाराचा झेंडा लावायचं म्हटलं तरी सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचे, ज्याला आर ओ म्हणतात, त्याची परवानगी घेतल्याशिवाय झेंडा लावता येत नाही. पण ऐन निवडणुकीमध्ये मी आलो होतो, या सगळ्या सरकारी मालमत्तेवर ज्या पद्धतीनं आपल्या विरोधी पक्षाचे झेंडे दिसत होते ते आजही दिसत आहेत, बॅनर दिसत होते, कटआउट दिसत होते. याचा अर्थ की सत्तेचा दुरुपयोग किती मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये चालला होता त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आणि त्याच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढला, तुम्ही किती निवडून आलात, किती मतांना निवडून आलात याला आजच्या परिस्थितीमध्ये महत्व नाही. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या भस्मासुरांच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढवली म्हणून तुम्ही डबल डबल अशा पद्धतीने अभिनंदन करता का?
सोपं नाहीये, हे सोपं नसतं. आत्ताच मी सगळ्यांचा ऐकला, सत्कार झाले, कणकवलीतल्या विजयाचं कौतुक झालं, पण त्यामुळे माझ्या मनामध्ये अनेक गोष्टी येत असतात. मी सिंधुदुर्गातला, माझं गाव कणकवलीजवळ कुंभोडे गाव, त्यामुळे इथं काय उलथापालथ झाली का माझा जीव वरखाली होत असतो आणि मला मग खूप वेदना होत असतात की अरे असं का घडलं. कोकणाला अभिमान वाटावा अशा गोष्टी घडत होत्या. मग असं म्हणाले की मागची ती परिस्थिती, आजची परिस्थिती वेगळी आहे, हे सगळं मान्य आहे मला, पण माती तीच आहे, माणूसही तोच आहे, गुणही तेच आहेत, अवगुणही अधिक वाढलेले आहेत. माती तीच आहे याचं कारण याच कोकणानं जेव्हा बॅरिस्टर नाथपैला निवडून दिलं, याच कोकणानं मधु दंडवतेंना निवडून दिलं, याच कोकणानं सुरेश प्रभूंना सुद्धा निवडून दिलं. या तिघांचे या समाजाची माणसं किती आहेत हो? एखादा तरी टक्का आहे का? उभ्या महाराष्ट्रात अगदी राजीव गांधीच्या काळामध्ये अठ्ठेचाळीस खासदार उभे होते, उभे होते लोकसभेला, अख्खा महाराष्ट्र सत्तेचाळीस जिंकल्या, पण कोकणानं आपलं पाणी वेगळं दाखवलं आणि कोकणातला खासदार आपला वेगळा निवडून आला. ती ते कोकण एका विचारधारेवर उभं राहिलेलं कोकण, ते विचारधारेतून विचार शून्यतेकडे चाललं का असं वाटायला.
धारा संपली का नदीचं पाणी ना धाराही तशीच असते बरं का. धार संपली ना तर ओसाड दिसतं सगळं. कदाचित काहींना विजय मिळाले असते, पण आम्ही काय पेरलंय याचा विचार केला नाही त्यांनी कधी. लक्षात ठेवा. फिनिक्स पक्षाचं उदाहरण दिलं जातं अनेकदा, राखेतून उभा राहिला फिनिक्स पक्षी, राखेतून उभा राहिला असं म्हणतात. कुणाला तरी वाटत असेल अरे अरे आता सिंधुदुर्गातली शिवसेना संपली, बघा बरं निखारे ते आजही तसेच आहेत बरं, ते निखारे ते बसलेत अजून. ते पाहण्यासारखं आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. पण त्याचबरोबर ती न विसरणारी गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा. माझं कोकण इतकं स्वाभिमानी कोकण, एकाने नाव दिलं होतं स्वतःला स्वाभिमानी, पण महाराष्ट्रानं पाहिलं पाहिजे स्वाभिमान लाचार झाला. हे महाराष्ट्राने पाहिलं बरं, त्याचं नाव स्वाभिमान, तो लाचार झालेला सुद्धा पाहिला. त्यांनी रंग बदलले, एक इकडे गेला, दुसरा तिकडे गेला, तिसरा आणखी कुठेतरी गेला. मी लोकसभेतले काही संदर्भ तुम्हाला देणार होते मुद्दाम, कारण मलाही कधी असं संधी मिळत नाही येऊन तुमच्यावर बोलण्याचा. आपण कधी विचार केला का असं का घडलं? म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तरची जन जनता पक्षाची लाट, काय घडलं देशामध्ये, त्यातला एक फरक अजून सांगतो तुम्हाला. उघडा डोळे बघा नीट, बोलायला सोपं आहे, पण ते बसले सगळे माननीय पत्रकार, त्यांच्या समोर सांगतो, एकही चॅनल आज स्वाभिमानी राहिलेलं नाही, एकही चॅनल. म्हणजे खोटं बोल, रेटून बोल आणि फसवत जा. आजीविका म्हणजे उत्पन्न मिळणं, आजीविका मिशन, राष्ट्रीय आजीविका मिशन म्हणजे राम, काम रावणासारखं, नाव रामाचं. त्यांना प्रभू रामचंद्र तरी कळलेत का विचारून घ्या एकदा तरी. रोज उठून सकाळी खोटा बोलत असतात. मी तर पार्लमेंटमध्ये बोललो, सुबह उठ के हमारे प्रधानमंत्री कहते, ए जय श्री राम प्रभु रामचंद्र जी, आज मैं थोड़ा झूठ बोलने जा रहा हूँ, संभाल लेना, कल फिर दोबारा प्रभु रामचंद्र. हे असली लोक आपल्याकडे, म्हणून आम्हाला उद्धवजींचं कौतुक आहे. हाताला काम आणि कुंडात राम, मुखात राम, हा आमचं हिंदुत्व आहे, ते समजून घेतलं पाहिजे.
आता ज्या नगरपालिका आणि नगरपरिषदा झाल्या त्यामध्ये खरंच माझ्या ह्या सगळ्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे जिथे जिथे कणकवली असेल, कणकवली आघाडी म्हणून झाली, पण मालवण, वेंगुर्ला आणि सावंतवाडी इथल्या सगळ्या शिवसैनिकाच्या पदाधिकाऱ्यांचं खरोखर मनापासून कौतुक करायला पाहिजे. असो काही कशाही पद्धतीने झाल्या इलेक्शन, पण तुम्ही तिकडनं आपला अस्तित्व आपलं हे चांगल्या पद्धतीने टिकवलं, म्हणून त्याबद्दल मी मला या आणि पहिल्या नगरपरिषद झाल्या त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे.
असो, तर अधिक न बोलता माझ्यानंतर दोन नेते बोलणार आहेत, पण आपल्याला येणारी आता ही जिल्हा परिषद पंचायत समिती ही आपल्याला डोळ्यात तेल घालून आपल्याला आपल्याला लढली गेली पाहिजे. आणि ही आता आपल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्ते आपले जिथे जिथे उभे राहणार आहेत तिथे तिथे सर्वांनी मला वैभवचं खरंच कौतुक करावं, त्या दिवशी चांगली बैठक घेतली, सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी चांगल्या पद्धतीने संपवलं की आपल्या समजवलं की चांगल्या पद्धतीने आपण लढलं गेलं पाहिजे. जे काय असेल जे काय असेल त्या त्याच्यासाठी मी तुमच्या स्वतः पाठीशी उभा राहील.
आज इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक पदाधिकारी, अगदी आमच्या सकट स्टेजवर जेवढे आहेत त्यांच्या सकट खाली बसलेल्या प्रत्येकाला शिंदे सेना असेल, बीजेपी असेल, प्रत्येकाकडनं ऑफर आलेली असते, यवा रे, खय काय रवला, हय काय गावाचं नाही, हय यवा. तरी देखील निष्ठेने शिवसेनेच्या पाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे या नीतिमत्तेच्या पाठी आम्ही सगळे ठामपणे उभे आहोत आणि तेच खरं यश आहे. आज खऱ्या अर्थाने जी काही सुरुवात केली साहेब, या बाबतीत दोन मिनिटं मी सांगेन. दोन हजार सातचा काळ आठवतोय, ज्या वेळेला कसाल मतदारसंघामध्ये ओबीसी पुरुष हे आरक्षण होतं, राणेंची सत्ता होती, सगळीकडे दहशत होती आणि त्यावेळेला आमचे भास्कर शेठ जाधव साहेब इकडचे संपर्क प्रमुख होते. मालवणची नगर परिषदेची इलेक्शन आम्हाला आठवते किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची इलेक्शन आठवते. त्या काळात रस्त्यावरनं काढलेली रॅली आणि तितक्याच ताकदीने राणेंना आम्ही शह दिला, तोच शह पुढे जाऊन वैभव नाईकांनी कायम ठेवला आणि यश आपल्या शिवसेनेला मिळालं. तो काळ, तो आत्ताचा काळ आपण पाहतोय. दोन हजार बाराची जिल्हा परिषदेची निवडणूक मला खरं तर साहेब जाधव साहेबांनी तिकीट दिलं, त्यावेळेला सुद्धा इतकं भयंकर वातावरण होतं की स्टेज घालून सभा घ्यायची म्हटलं तरी समोर माणसं बसत नव्हती. आम्ही एक अनोखा प्रयोग केला, गाडीवर भोंगा लावला, गाडीच्या आत मी बसायचे, माईकवर बोलायचे आणि जीवा पलीकडे येऊन सगळं काही ओकायचे. लोकांना कुठेतरी ते आतून वाटायचं की हो, या काम करू शकतात, कारण हे ते विषय काढतायत आणि कुठेतरी अँटी इन्कम्बन्सी म्हणून, कारण कोणतीही स्वतःची वै-, वैयक्तिक आयडेंटिटी राजकारणात नसताना सुद्धा मला लोकांनी अँटी इन्कम्बन्सीतून निवडून दिलं.
का संघटना वाढवण्यासाठी तो कमी पडतो? त्या काळातली परिस्थिती, मधु दंडवते साहेब होते किंवा बॅरिस्टर नागपे होते, त्यावेळीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये फार मोठे फरक आहे, फार मोठा फरक आहे. आणि ते ती आयुधं घेऊन जर आपण निवडणुकीच्या लढाईला जर सामोरे गेलो तर आपल्याला यश त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून आजच्या युगात जो बदल झालेला आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, तो बदल, ते पर्याय आपल्याला स्वीकारावे लागतील आणि त्या ताकदीनं जर आपण लढू शकलो तर कुठेतरी आपल्याला यश त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि म्हणून मी माझं नेत्याला सांगणं एवढं आहे की एवढे सगळे संघर्ष होऊन सुद्धा, एवढं सगळं पराभव पच-, पचून सुद्धा आजही तळागाळामध्ये माझा शिवसैनिक तितक्या ताकदीनं उभा आहे.
त्याला या नेतृत्वाबद्दल विश्वास आहे आणि त्यालाही वाटतं कधी ना कधी या प्रवृत्तीच्या विरुद्ध मी उभा राहील ठामपणानं आणि माझं नेतृत्व, माझा पक्ष मला मदत करेल आणि मी कुठेतरी यशस्वी होईल, हा विश्वास या माझ्या सामान्य शिवसैनिकामध्ये आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला नेमक्या काय उपाययोजना करायला त्या ठिकाणी लागतील, कशा पद्धतीनं यश हे सातत्य टिकवावं लागेल. असतात काळ जीवनामध्ये अनेक चढ उतार येतात, पण त्या चढ उतारामध्ये आपण ज्यावेळी आपण उंचावर असतो त्यावेळी आपण त्या सामान्य कार्यकर्त्या, ज्या कार्यकर्त्यांना आपल्याला त्या शिखरापर्यंत नेऊन पोहोचवलंय त्याची किंमत आपण ठेवत नाही, त्याची किंमत त्या कार्यकर्त्याची ठेवत नाही आणि म्हणून आपण चढावावरनं परत खाली उतारावर येतो आणि त्या उतारावर सुद्धा असताना जो कार्यकर्ता आपल्याबरोबर प्रामाणिक असतो त्याची तरी किंमत आज तरी त्या ठिकाणी झाली पाहिजे.
पैसे आहेत, सत्ता आहे, हे आहे, ते आहे, तर मात्र विजय अशक्य. ह्या विजयाने अख्ख्या जिल्ह्यामध्ये एक नवीन ऊर्जा आलेली आहे. काल मी गावात आलो, आमची केस होती आज इकडे कोर्टात म्हणून, तर मला जो कोण माणूस भेटला त्याने सांगितलं जिल्ह्यात चांगली घटना घडली आणि पारकरांचं अभिनंदन आहे. पारकरांचं अभिनंदन याच्यासाठी आहे, ते जिंकले याच्यासाठी नव्हे, तर नारायण राणे, नितेश राणे, चव्हाण, काय त्यांचं नाव, राष्ट्र भाजपचे अध्यक्ष, यांचे सगळे पैसे, यांची सगळी ताकद, केसरकर, या सगळ्यांविरुद्ध आपण जिल्ह्यात लढलो. शिवसेना केव्हा तरी एक वामनराव महाडिक एवढेच आमदार होते, त्या शिवसेनेने पासष्ट आमदारांच्या पुढे, सदुसष्ट आमदारांच्या पुढे संख्या नेलेली होती. आपल्याला लढावं लागेल, पण लढताना आपल्याला एक संघ राहावं लागेल.
पाहिजे तरच आणि त्यांचं असलेलं अपयश तरच आपल्याला हा विजय संपादन करता येईल. काल परवाच म्हणजे ज्या आज दोन भावांची चाललेली भांडणं आणि या भांडणातून संपल्यानंतर आता आम्ही एकत्र येणार, आम्ही एकत्र येत चाललाय, ते लोकांसमोर जे मांडतात त्यातलं एका एका वयस्कर ग्रस्ताने मला सांगितलं, बापूस असापर्यंत हे दोघं भांडतात, पण बापूस गेलो ना की दोघे एकमेकांच्या पोटावर बसतात. ही परिस्थिती आज सर्वसामान्य माणसांची आहे. त्यामुळे भविष्यात शिवसेना ही लोकांची गरज होणार आहे. बाळासाहेबांचे विचार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही लोकांना या जिल्ह्यात हवीशी वाटणार आहे. कारण आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये विकास आणि जिल्ह्यामध्ये लोकांशी नाळ या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने जोडलेली आहे. आज बघा, हे सर्व जे आहेत भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आणि शिंदे गटामध्ये गेलेले, हे शिवसेनेच्या मुशीतून.
तयार करून गेले गेले ते आहे.
नगरपंचायतीमध्ये आपण त्या ठिकाणी एंट्री केली, हाच खरा आमचा खऱ्या अर्थानं शिवसेनेचा आज विजय आहे. तो किती निवडून आले ह्याला महत्त्व नाही, परंतु संदेश पारकर सारखा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख सुद्धा कणकवलीसारख्या एका संपूर्ण धगधगत्या राजकारणाच्या तालुक्यामध्ये नगराध्यक्ष होऊ शकतो, ही ताकद फक्त फक्त शिवसेनेमध्ये आहे. रात्री सन्माननीय शिवसेनेचे नेते सन्माननीय राऊतसाहेबांशी मी बोललो की आपल्याला आज जिल्हा कार्यकारिणीमध्ये येण्यास शक्य होईल का, तर ते बोलले बाबूराव मला आज शक्य नाही, मात्र तू ज्यावेळी बोलशील त्यावेळी तू सांग की आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी जी काही ताकद लागेल ती संपूर्ण ताकद संघटनेच्या वतीनं आपणास देण्यात येईल, अशा प्रकारचं आत्मविश्वासानं त्यांना सांग, माझा निरोप सांग, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
विकास आघाडी जर आम्ही केली नसती, कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीकडून दहा हजार पंधरा हजार त्या ठिकाणी मतांचा रेट गेला, काही ठिकाणी वीस वीस हजार सुद्धा मतांचा रेट गेला. पण संदेश पारकर यांच्या रूपाने आज शहर विकास आघाडीला एक उमेदवार मिळाल्यानंतर मला वाटतं त्यांचे पंधरा हजार वीस हजार रुपये सुद्धा, म्हणजे कायमस्वरूपी आपण जे पैसे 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 म्हणतो, यंत्रणा चालवण्यासाठी शंभर टक्के आपल्याला पैसे लागणार. पण संदेश पारकर मला वाटतं सकाळी साडेसहा सात वाजता उठल्यापासून मला वाटतं कणकवली शहरातलं एकही घर त्यांनी त्या ठिकाणी सोडलं नाही. प्रत्येकापर्यंत त्यांनी संपर्क केला, प्रत्येकाजवळ आपली भूमिका सांगितली आणि त्या भूमिकेमुळे त्या ठिकाणी विजय मिळाला.
याच सभागृहात काही मिटिंग होती आणि पन्नास लोक जमलेले आहेत म्हणून त्यांना मिटिंग कॅन्सल करून जावं लागलं. परंतु आपल्याकडे ही मंडळी बघतात की सत्तेसाठी नाही तर एका विचारासाठी प्रामाणिक आहेत आणि त्याचा लढा तुम्ही सगळ्यांनीच यापुढच्या काळामध्ये करूया. खरं तर सत्तेतल्या लोकांना वाटतंय की आपल्याकडे लोक येतात हे आपल्या विचारावर आपल्यावर प्रेम करून येतात, परंतु तसं नसतात, ते सत्तेसाठी येतात. आज आपण बघितलं असेल की काही लोक निवडणुकीच्या वेळी बरोबर त्यांनी सत्ता कुठे असते या दृष्टीने बघितलं आणि त्या दृष्टीने त्या तिकडे गेले. परंतु भास्करराव असतील, अरुण सावंत असतील, अरुबाई असतील, आम्ही सगळी मंडळी एका विचाराशी प्रामाणिक आहोत. तुमच्यासारखी अनेक मंडळी सुद्धा आज अनेक नगरसेवक आमचे निवडून आले, त्यांना सुद्धा अनेक आमिष होते की आमच्यातनं राहा म्हणून. खरं तर या जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या वेळी पंचवीस तीस उमेदवार हे आमच्यातनं गेले. जिल्ह्यातले पंचवीस तीस उमेदवार हे शिवसेनेचे जे कार्यकर्ते होते त्यांना त्यांनी फोडून निवडणुकीत उभं केलं आणि त्यामुळे आपण हा शिवसेना, मला खात्री आहे की शिवसेना हा कार्यकर्ता निर्माण करण्याचा कारखानाच आहे. आज उद्धव साहेबांच्या विचारानुसार आपण नवीन कार्यकर्ते घडत असतो, म्हणूनच किती लोक गेले तरी आपल्याकडे कार्यकर्ते घडत असतात. आपण या यावेळी कुठल्याही खचून न जाता आपण बघितलं असाल की राज्यामध्ये, देशामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे. अदानीचे मीटर आहेत, फक्त चार कोटी रुपये नुकसान रुपये शेतकऱ्यांना मिळाली आहे. आज जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था तर गेल्या वर्षभरात एकही रुपया मिळालेल्या रस्त्यांची अवस्था आपण बघताय. अशा सगळ्या गोष्टी आहेत, परंतु लोकांनापर्यंत आपण पोहोचल्या पाहिजे. आज निवडणुकीमध्ये फक्त पैसे किती देणार अशी दोन सत्ताधारी स्पर्धामध्ये स्पर्धा होती, त्या स्पर्धेत सुद्धा आपण निष्ठेने ताकदीने आपण लढलो. ही खरं तर आपल्या सर्वांची ताकद ह्या पुढच्या काळामध्ये सुद्धा राहिली पाहिजे.